सुटला 14 सुटला या मैदानातला आणि 14 मध्ये 14 लढा चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र? सुंदर अशा गाड्या पाहतात, सुंदर गाड्यात लढा चालू आहे. अलीकडे सोन्या कटावचा, मधी भैया बाबळाचा आणि तिकडे गणा विरावड्याचा, दोघात लढत झाली सुंदर अशी.
कोणी बाजी मारली? सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला माळ्या आणि स्पायडर. त्याबद्दल बजरंग कदम 32 यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी पाहिली. अण्णाला या ठिकाणी 300 रुपयाचं बक्षीस आलं आणि समाजकर्त्यांना 200 रुपयाचं बक्षीस आलं. घ्या लावून घ्या माग 15 लावून घ्या 15 द्या निकाल द्या 14चा निकाल. सुंदर असं आजच्या मैदानाचा निकाली पंच म्हणून या ठिकाणी काम बघतायत. वडूजचा धान्यामाग म्हणून त्याची ओळख असा सुमित पहलवान. सेमीफायनल.
गट क्रमांक 14चा निकाल आहे. 14 मध्ये या ठिकाणी दोन गाड्याला सामना निकाल दिलाय. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी जावळ सिद्ध प्रसन्न विष्णू पांडुरंग जगदळे पेडगाव कोळेकर बोरविल साते.